मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. अतिशय महत्त्वाची आणि निवडणुकीच्या तोंडावरतीच शिंदेगट महायुतीला धक्का देणारी बातमी. बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. ज्यांची कुवत नसतानाही मातोश्रीने आमदार केले त्याच आमदार आता उद्धव ठाकरे यांच्यावरती बोलू लागलेले आहेत. एकंदरीत बघता पक्षाने सर्व काही दिलेलं असतानासुद्धा बंडखोरी झाली आणि उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार करण्यामध्ये त्यांचेच आमदार ही यांनी सहभाग घेतला. भारतीय जनता पक्षाच्या सोबत जाऊन सरकार स्थापन केले, मात्र जनतेच्या रोषासमोर जाताना आता आमदारांनाही भीती वाटू लागलेली आहे. विधानसभेची निवडणूक तोंडावर असतानाच लोकसभेप्रमाणे पराभव होतो की काय अशी चिंता आता विधानसभेच्या उमेदवारांना वाटू लागलेली आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाने फोडाफोडीचं राजकारण जे अवलंबलेलं आहे याचाच फटका आता पक्षांतर्गत बसत आहे. दुसरीकडे शरद पवार यांचा राज्यातील दौरा आणि उद्धव ठाकरे यांची असलेली सहानुभूती आणि उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्याने लोकांची जमवाजमव ही चांगल्याप्रमाणे होत आहे. सत्तेसाठी कोणत्याही स्तराला जाऊन अजित पवारांच्या विरुद्ध जनतेने मतदान केलं आणि त्यांना सोबत घेतलं याचाही रोष जनतेत आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाला अजित पवार आता आपल्यात नको आहेत. या सगळ्या एकंदरीत गोष्टीचा विचार करता महत्त्वाची घटना घडली पालघर जिल्ह्यामध्ये. भारतीय जनता पक्ष महायुती धनुष्यबाण याच्यावरती श्रीनिवास वनगा यांचा विजय झाला. श्रीनिवास वनगा यांच्याच मतदारसंघात त्यांच्याच पॅनलचा दारुण पराभव झाला. खरेदी विक्री महासंघाच्या निवडणुकीमध्ये 17-0 म्हणजेच या ठिकाणी श्रीनिवास वनगा यांच्या पॅनलला एकही जागा जिंकता आलेली नाही. विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती हा एक मोठा धक्का मानला जातोय. येणारी निवडणूक किती जड जाणार हेच या निकालावरून स्पष्ट दिसून येत आहे. आपल्याला काय वाटतं, जनतेच्या मनामध्ये पुन्हा एकदा कोणाचं सरकार बसवण्याचा विचार आहे हे कमेंट करा व धन्यवाद.